नमस्कार मंडळी, Tirtha kitchen and vlog या नवीन यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. आज आपण आपल्या किचनमध्ये गावरान पद्धतीची झणझणीत अशी तिळातली मिरची पाहणार आहोत. ही चटपटीत तिळाची मिरची पोळी, भाकरी, वरण भात याबरोबर खूप छान लागते. तशीच शिळी भाकरी पोळीबरोबरही अप्रतिम चवीची ही मिरची लागते. घरीच मिळणाऱ्या साहित्यात झटपट होणारी ही रेसिपी आहे. ही तिळाची मिरची करण्याची रेसिपी एकदम सोपी आहे. चला तर याला लागणारे साहित्य पाहूया. तर या प्रकारच्या आपण बारा मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतले. तर एका मिरचीचे मी तीन तुकडे करून घेतले आणि एका तुकड्याला मधात चिरा देऊन अशा ह्या सर्व मिरच्या मी कापून घेतलेल्या आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही या मिरचीचे तुकडे लहान मोठे तुम्हाला आवडेल त्या प्रकारचे तुम्ही करू शकता. तर कमी तिखटाची ही मिरची आहे, मीडियम तिखट अशी ही मिरची घेतलेली आहे. आता याला लागणारे साहित्य पाहूया. इथे ताटामध्ये कोथिंबीर, लसूण, आले, तर दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत. तसेच एक चमचा जिरे, अर्धा चमचा हिंग, साखर, मीठ, हळद, धनेपूड, मोहरी आणि इथे जाडसर तिळाचे कूट आहे. तर पाऊण वाटी तीळ आपण मंद आचेवर भाजून घेतले आणि त्याचे जाडसर कूट करून घेतले. एक निंबू घ्यायचे आहे. कोथिंबीर, जिरे, लसूण आणि आले याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. चला तर आता फोडणीची तयारी करूया. कढईमध्ये आपण तीन पळ्या तेल टाकून घेतले. तर या मिरचीला तेल थोडे जास्ती लागते. तेल गरम झाल्यानंतर आपण अर्धा चमचा मोहरी टाकून घेतली. मोहरी छान तडतडल्यानंतर आपल्याला अर्धा चमचा इथे हिंग घालून घ्यायचा आहे. तर अर्धा चमचा आपण हिंग घालून घेतला. हिंग छान फुलल्यानंतर आपण जी आले, लसूण, कोथिंबीर आणि जिऱ्याची पेस्ट केली होती ते इथे टाकून घ्यायची आहे. आता हिचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला तेलात चांगली परतून घ्यायची आहे. तर आपली पेस्ट चांगली परतून झालेली आहे. अर्धा चमचा आपण हळद घालून घेतली आणि एक चमचा आपण धने पावडर इथे टाकून घेतलेली आहे. आता याला चांगले तेलात परतून घ्यायचे. त्यानंतर आपण ज्या हिरव्या मिरच्या चिरलेल्या आहेत त्याचे तुकडे इथे टाकून घ्यायचे आहेत. तर संपूर्ण मिरचीचे तुकडे आपले टाकून झालेले आहे. छान आता हे मसाला आणि हे मिरचीचे तुकडे चांगले एकत्र करून घ्यायचे.
हे सर्व साहित्य चांगलं एकत्र झालं की आपल्याला चवीनुसार इथे मीठ टाकून घ्यायचं आहे. तर इथे दीड चमचा आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे आणि दीड चमचा आपल्याला इथे साखर घालून घ्यायची आहे. त्यानंतर जो आपण एका निंबाचा रस काढून घेतलेला आहे तर संपूर्ण एका निंबाचा रस आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. आता हे चांगलं एकत्रित करून घ्यायचं आणि झाकण ठेवून आपल्याला मंद आचेवर ह्या मिरच्या शिजवून घ्यायच्या आहेत. चांगल्या नरम होईपर्यंत आपल्याला ह्या मिरच्या मंद आचेवर शिजवून घ्यायच्या आहेत. तर असं झाकण ठेवून आपल्याला ह्या मिरच्या शिजवून घ्यायच्या. तर आपण तीन मिनिटांनी झाकण काढून पाहिले तर आपल्या मिरच्याला चांगली वाफ आलेली आहे आणि थोडंफार पाणीही सुटलेलं आहे. तर लक्षात ठेवा, मंद आचेवरच आपल्याला ह्या मिरच्या चांगल्या नरम करून घ्यायच्या आहेत. तर पुन्हा झाकण ठेवायचं आणि असं अधूनमधून आपल्याला ह्या मिरच्या हलवून घ्यायच्या आहेत, म्हणजे खालून बूड लागणार नाही. जर तुमचे कढईचं बूड पातळ असेल तर ताटावरती पाणी टाकून ह्या मिरच्या मंद आचेवर शिजवून घ्यायच्या. पाच ते सहा मिनिटांनी आपण झाकण काढून पाहिले आणि मिरच्या छान हलवून घ्यायच्या. तर आता मिरची आपली कितपत शिजली ते पाहून घ्यायची, म्हणजे मिरची नरम झाली का नाही ते आपण पाहूया. तर मिरची चांगली नरम झालेली आहे. आता लगेच आपल्याला जे आपण तिळाचे कूट केले होते ते इथे टाकून घ्यायचे आहे. पहिल्यांदा आपण थोडेसेच तिळाचे कूट टाकू. तर अर्धे वाटी तिळाचे कूट आधी टाकून घेतले. तर भाजलेल्या तिळाचे हे जाडसर कूट आहे ते आपण इथे टाकून घेतलेले आहे. आता याला चांगले एकत्रित करून घ्यायचे. तिळाचे कूट हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तसेच निंबूचा रस आणि साखरेचेही प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर इथे मी जे उरलेले तिळाचे कूट आहे ते संपूर्ण इथे टाकून घेतले, कारण तेवढं तिळाचे कूट आपल्या मिरचीला लागतेच. तर परफेक्ट प्रमाण असे मी तिळाच्या कुटाचे तुम्हाला इथे सांगितलेले आहे. आता हे छान एकत्र करून घ्यायचं आणि पुन्हा आपल्याला झाकण ठेवून एक ते दोन मिनिट मंद आचेवर ह्या मिरच्या आपल्याला पुन्हा शिजवून घ्यायच्या आहेत. दोन मिनिट झाले, झाकण उघडून पाहू तर आपल्या मिरच्या चांगल्या वाफेवर आलेल्या आहेत आणि या मिरच्यामध्ये टाकलेले सगळे मसालेची चव या मिरच्यामध्ये उतरलेली आहेत. तर इथे आपल्या तिळाच्या मिरच्या तयार झालेल्या आहेत. आता इथे कोथिंबीर घालून घ्यायची. तर ह्या मिरच्या आपल्याला लगेच खायच्या आहे म्हणून मी कोथिंबीर घालून घेतली. जर ह्या मिरच्या आपल्याला ठेवायच्या असतील तर यामध्ये कोथिंबीर घालायची नाही. अशाच थंड झाल्यानंतर आपल्याला ह्या वाटीमध्ये किंवा काचाच्या बरणीमध्ये फ्रीजमध्ये ठेवून द्यायच्या. पाच ते सहा दिवस आरामात टिकतात, अजिबात खराब होत नाही. मस्त गरमागरम धपाटे, भाकरी, पोळी आणि वरण भाताबरोबर ह्या मिरच्या अप्रतिम लागतात. व्हिडिओमध्ये काही चुका होत असतील तर मला नक्की कमेंट्स करून सांगा. माझी रेसिपी करण्याची पद्धत तुम्हाला आवडली असेल तर नक्की माझ्या नवीन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.